नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील कविता क्रमांक 17 थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ, या मोत्यांचा म्हणजे पाण्याचा संचय कर. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान आहे. माणूस, पशु, पक्षी व निसर्ग यांना सगळ्यांसाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबांचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो नि बहुमोल पाणी मात्र वाया घालतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातींमध्ये साठवून ठेवतो व त्यातून मोत्यांसारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. त्यातील अ दिला आहे, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. या अर्थाच्या कवितेतील ओळी आहे या प्रकारे. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती, निसर्ग जाणी मोल तयाचे, तुम्ही माणसे का मग कोती, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा, दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. अशा प्रकारच्या या कवितेतील ओळी आलेल्या आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील अ दिला आहे, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. यासाठी कवितेतील ओळ आलेली आहे, आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती. पुढचं आहे, मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरी संग्रह करतो. या अर्थाच्या कवितेतील ओळी आहे, संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. पुढचं दिलेलं आहे, निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. या अर्थाच्या कवितेतील ओळी आहे, कशास ऐसा वेडा चाडा स्वतः होऊनी ठगण्याचा.
पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 3, संकल्पना स्पष्ट करा. आता या ठिकाणी 4 संकल्पना दिल्या आहे. पहिली संकल्पना आहे आभाळातील मोती, दुसरी संकल्पना आहे मातीतील मोती, तिसरी संकल्पना आहे मोत्यांचा संचय आणि चौथी संकल्पना आहे बहुमोल थेंब. बघा आता या प्रकारे आपण ती संकल्पना स्पष्ट करणार आहोत. पहिली संकल्पना आहे आभाळातील मोती. आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्यांइतकेच बहुमोल आहेत. पुढचं बघणार आहोत मातीतील मोती. यासाठीची संकल्पना आहे पावसामुळे शेतात धान्य पिकते, त्यामुळे माणसाची भूक भागते. पिकाच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे म्हटले आहे. मोत्यांचा संचय. पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्यांचा संग्रह करा असे सुचविले आहे, कारण पाणी अत्यावश्यक आहे. पुढचं बघणार आहोत बहुमोल थेंब. ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची आहे. पावसाच्या सरीतून येणारे पावसाचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक 4, खाली दिलेल्या ओळींतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. यातील विचार आपल्याला स्पष्ट करायचे आहे. माणूस सोन्या नाण्यांचा संग्रह करतो, पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही. पाणी हे जीवन आहे. सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 5, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप, जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. प्रश्न क्रमांक 6, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. माणसाचे धन आणि निसर्गाचे धन याबद्दल आपल्याला हा फरक स्पष्ट करायचा आहे. पहिला पॉइंट आहे कोणते? माणसाचे धन आहे सोने आणि नाणी, निसर्गाचे धन आहे शेतातील पीक. दुसरं पॉइंट आहे कोठे ठेवतात? माणसाचे धन हे नेहमी माणूस तिजोरीत ठेवतो, तर निसर्गाचे धन माणूस घरात ठेवतो. उपयोग काय? तर माणसाच्या धनाचा उपयोग वस्तू विकत घेण्यासाठी होतो, तर निसर्गाच्या धनाचा उपयोग माणसाला जगवण्यासाठी होतो.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील अ दिला आहे, खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ दिला आहे मोल, त्याचा अर्थ आहे बहुमोल किंवा अनमोल. दुसरा अर्थ आहे मोल, मातीमोल आणि कवडीमोल. अशा प्रकारे या ठिकाणी आपण वेगवेगळे शब्द बघणार आहोत आणि त्यांचा वाक्य बघणार आहोत. पहिला आहे मोल. मोल म्हणजेच मूल्य. आईच्या प्रेमाचे मोल नाही. दुसरा शब्द आहे बहुमोल. त्यासाठीचे वाक्य आहे बहुमोल म्हणजेच अमूल्य आणि त्यासाठीचं वाक्य आहे वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे. तिसरा शब्द आहे अनमोल. त्याचा अर्थ आहे ज्याची किंमत करता येत नाही असा. वाक्य आहे माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. चौथं मातीमोल, याचा अर्थ आहे क्षुल्लक किमतीचे. वाक्य आहे पुरामध्ये पीक मातीमोल झाले. पाचवा आहे कवडीमोल म्हणजे अगदी क्षुद्र किमतीचे. वाक्य आहे आई वडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जिणे कवडीमोल ठरते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील आ दिला आहे माती मोती या शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो. अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. पहिला शब्द आहे शस्त्र आणि जर आपण श त्याला जर काना दिला तर शब्द बनला शास्त्र. दुसरं माता मात. तिसरं नार नारा. चौथं घार घोर. पाचवं चार चारा. सहावं सार सारा. म्हणजे या ठिकाणी फक्त त्याला एका मात्रेमुळे किती फरक पडतो हे आपण बघितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे लिहिते होऊया. पाऊस पडला नाही तर कल्पना करा. खालील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. पॉइंट्स दिलेले आहे या प्रकारे: पाण्याचा दुष्काळ, दुसरं दैनंदिन जीवनावर होणारे परिणाम, तिसरं शेती व उद्योगधंदे यांच्यावर होणारा परिणाम, चौथं नदी नाले विहिरींची स्थिती आणि पाचवं सजीवांवर होणारा परिणाम. या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला निबंध लेखन करायचे आहे. बघा, या प्रकारे आपण लिहू शकतो. पाऊस पडलाच नाही तर. पाऊस पडलाच नाही तर त्या प्रदेशात सर्वत्र पाण्याचा दुष्काळ पडेल. प्रत्येक माणूस चिंताग्रस्त होईल. काही माणसे तर शेतीवाडी सोडून स्थलांतर करतील. पाणी नाही आणि त्यामुळे धान्यही नाही असा प्रचंड सुका दुष्काळ जीवन असह्य करून सोडील. हॉटेलात पाणी फुकट मिळणार नाही. पाण्याच्या बाटल्यांची किंमत अतोनात वाढेल. प्यायलाच पाणी नाही तेथे आंघोळ कुठून? अगदी थोडेसेच पाणी पिऊन तहान भागवावी लागेल. कपडे धुणेही जवळजवळ बंद होईल. खायला देतो पण पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. गुरेढोरे तर पाण्यावाचून तडफडून मरतील. नळातूनही पाणी फार कमी येईल. पाण्यासाठी भांडणे होतील. शेती तर निव्वळ पाण्यावर अवलंबून असते.
पाण्याचे पंप असतील पण पाणीच नसेल, मग शेतकरी पेरणी कसे करणार? शेतात धान्य कसे उगवणार? नदीचे, तलावाचे पाणी शेतीकरता वापरता येते, पण नदी, नाले, तलाव, विहिरी सारे कोरडे पडलेले असणार. पाण्याविना उद्योगधंदेही ठप्प पडतील. नद्या नाल्या सुकून जाणार, त्यांचे नुसते वाळवंट होईल. तलाव आटून जातील. फारच भयावह गंभीर परिस्थिती निर्माण होईल. गाई, म्हशी, वासरे, बैल आणि अन्य प्राणीही पाण्याविना तडफडून मरतील. वाघ, अस्वल, सिंह इत्यादी श्वानपदांनाही पाणी लागते. पाखरेही चिवचिवाट करतील आणि अखेर संपून जातील. गावची गावे ओस पडतील. रुग्णांचे तर हाल विचारायलाच नको. पाणी पाणी करत सर्व जीव व्याकुळ होऊन जातील. मृत्यूला टेकलेल्या माणसालाही शेवटी पाणी पाजायचे असते. माझ्या मनात शेवटी एकच विचार येतो, विज्ञानाच्या सहाय्याने पाऊस पाडता येणार नाही काय? पुढचा प्रश्न बघणार आहोत. विचार करा, सांगा. पाणी कसे तयार होते? पाणी कोठे साठवले जाते? पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? जलप्रदूषण म्हणजे काय? जलप्रदूषणाची कारणे कोणती? जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? आता या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉइंट्स दिले आहे, वाचा आणि लक्षात ठेवा. पहिला पॉइंट आहे, पाणी फेकून देऊ नका. पाणी हवे तेवढेच वापरा. पाण्याचा पुनर्वापर करा. जवळच्या धरणाला भेट देऊन धरणाचा उपयोग समजून घ्या. पाणी घेतल्यानंतर नळ लगेच बंद करा. पाणी अडवा, पाणी जिरवा. आता या ठिकाणी हे जे दिलेले प्रश्न आहे, या प्रश्नांची उत्तरे आपल्याला बघायची आहे. पहिला प्रश्न आहे, पाणी कसे तयार होते? या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. समुद्राच्या पाण्याची सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते, ती वर जाते, त्यांचे ढग बनतात. पुन्हा या ढगांना थंड हवा लागली की त्या ढगांमधून पाऊस पडतो. अशा प्रकारे पाणी तयार होते. पाणी कोठे साठवले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे, पाणी धरणात, तलावात, विहिरीत साठवले जाते. घरोघरी पाण्याच्या विविध भांड्यांमध्ये पाणी साठवले जाते. तिसरं, पाण्याचा वापर कशा कशासाठी होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे, पाण्याचा वापर पिण्यासाठी, आंघोळीसाठी, भांडी व कपडे धुण्यासाठी, गाई वासरांना, सर्वच प्राणी पक्ष्यांना त्यांची तहान भागवण्यासाठी, शेतीसाठी व घरे बांधण्यासाठी, उद्योगधंद्यांसाठी होतो. पुढचा प्रश्न आहे, जलप्रदूषण म्हणजे काय? जलप्रदूषणाची कारणे कोणती? या प्रश्नाचे उत्तर आहे, जलप्रदूषण म्हणजे पाणी दूषित होणे. नदीत किंवा तलावात मूर्तीचे व अन्य पूजा साहित्याचे विसर्जन करणे, नदी तलावात आंघोळ करणे, त्यात मल विसर्जन करणे, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडणे इत्यादींमुळे पाणी दूषित होणे, याला जलप्रदूषण म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, जलप्रदूषण रोखण्यासाठी काय करावे असे तुम्हाला वाटते? ज्यांमुळे जलप्रदूषण होते त्या गोष्टी करू नये. मूर्ती विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. 12 वर्षानंतर एकदा नदी किंवा तलाव यातील गाळ उपसावा.
गटारांचे किंवा कारखान्यातले दूषित पाणी नदी तलावात सोडू नये, ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. जलसंवर्धनासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल? या प्रश्नाचे उत्तर आहे, जलसंवर्धनासाठी गावागावात शिवार बांधणे व नद्यांवर धरणे बांधणे हे मुख्य उपाय आहे. पावसाचे पाणी वाहून जाते, तसे होऊ नये, ते जमिनीत जिरवणे हा महत्त्वाचा उपाय आहे. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक 17 थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.